नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
चार चाकी गाडीमध्ये येवून घरफोडी करणारे आरोपी जेरबंद. 37 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फिर्यादी हे दिनांक 14 जून रोजी पहाटे 5 वाजता ते दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान राहते घराला लॉक करून तुळजापूर अक्कलकोट येथे गेले असता कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादी यांचे घराचे लॉक तोडून घरात प्रवेश करून घरातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम घरफोडी चोरी करून नेल्याने हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हडपसर तपास पथकाचे प्रभारी अधिकारी हसन मुलाणी, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार दीपक कांबळे, तुकाराम झुंजार, कुंडलिक केसकर, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांनी फिर्यादी यांचे सोसायटीमध्ये असणारे सीसीटीव्ही तसेच आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून अनोळखी आरोपी व त्यांनी वापर केलेले चारचाकी वाहनाबाबत फुटेज प्राप्त केले. पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागातील 800 पेक्षा जास्त सीसीटीव्हीची तपासणी केली. त्यादरम्यान अधिक प्राप्त झाले फुटेजमधून आरोपी हे लवळे भागात गेले असल्याचे दिसून आले. संशयित इसमांचे प्राप्त फुटेज आधारे सदर भागात केले अधिक तपासामधून आरोपींबाबत उपयुक्त माहिती हडपसर तपास पथकास मिळून आली. त्या आधारे संशयित आरोपी गणेश अर्जुन पुरी, वय 33 वर्षे, राहणार सध्या ग्रीनवूड सोसायटी, श्रीकृष्ण मंगल कार्यालयाशेजारी, शेड कॉर्नर, मांजरी, पुणे, मूळ ममदापूर पाटी, हनुमान मंदिराजवळ, तालुका लातूर, जिल्हा लातूर यांना ताब्यात घेण्यात आले. त्याचेकडे केले तपासात त्याने दाखल गुन्हा त्याचे साथीदारासह केल्याची कबुली दिली. त्या आधारे रविसिंग श्यामसिंग कल्याणी, वय 27 वर्षे, राहणार कोठारी विल्स, रामटेकडी, हडपसर, पुणे, निरंजन सिंग भारतसिंग दुधाणी, वय 44 वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट वांगणी, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता तपासातील हकीकत अशी की आरोपी यांनी गुन्हा करण्याकरिता टाटा नेक्सॉन या गाडीचा वापर केला. सदर गाडी ही सुमारे 8 ते 10 महिन्यापूर्वी आरोपी याच्या भावाने विकत घेतो असे सांगून घेतली होती, परंतु सदर गाडी ही नावावर केली नव्हती. तसेच आरोपी यांनी नेक्सॉन गाडीशी मिळता जुळता आरटीओ नंबर प्राप्त करून बनावट नंबर प्लेट गाडीला लावली होती. तसेच तपासामध्ये माग लागू नये याकरिता घरफोडी करून दिशाभूल करण्यासाठी आरोपी हे वरील मार्गाने गेल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. आतापर्यंत किंमत रुपये 37 लाख माल जप्त केला असून त्यामध्ये किंमत रुपये 22,50,000चे सोन्या चांदीचे दागिने तसेच किंमत रुपये 14,50,000ची गुन्ह्याकरिता वापर केलेली नेक्सॉन गाडी, हंटर मोटारसायकल असा माल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 यांचे मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग पुणे, संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर, निलेश जगदाळे, पोनी.
गुन्हे यांचे सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे, नामदेव मारटकर, माऊली चोरमले, माधव हिरवे, अमोल जाधव यांचे पथकाने प्रशंसनीय कामगिरी केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, हडपसर.